आज शेतकरी मित्रांनो, आपण टी एस पीच्या विषयी जाणून घेऊया. आणि टी एस पी म्हणजे ट्रायसोडियम फॉस्फेट. यूट्यूबवर पहिल्यांदा कोणी सांगताय की ट्रायसोडियम फॉस्फेट काय आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके, Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. उद्देश आमचा एकच, अनुभव शेतकरी मित्रांचे आपल्यापर्यंत पोहोचवणे आणि आपल्या शेतकऱ्यांना समृद्ध करणे. वेलवर्गीय लावण्याची इच्छा सगळ्यांची असते शेतात, पण बरेचसे शेतकरी वेलवर्गीय यासाठी लावत नाही की त्यावर व्हायरस रोग हा पुष्कळ येतो, ज्याला आपण पिवळा वायरस् किंवा येल्लो मोजेक म्हणतो. त्याच्यामुळं बरेचसे शेतकरी मित्र वेलवर्गीय लावायला टाळतात. तर आपण सगळ्यात आधी बघूया की पिवळा वायरस् किंवा येल्लो मोजेक काय आहे, दाखवा त्यांना शेतकरी मित्रांना. हा जो आहे हा येल्लो मोजेक किंवा पिवळा वायरस् याला म्हणतात. आणि इतकं सुंदर आलेलं पीक आहे, कोवळ्याच्या शेतात आलेलं आहे मी. थोडं मागे दाखवा की पीक किती सुंदर आलेलं आहे, असं चांगलं व्यवस्थित दाखवा शेतकरी मित्रांना. इतकं सुंदर आलेलं पीक आहे, पण यावर व्हायरस आलेला आहे. आणि जे आपण सुरुवातीला बोललेलो आहे की T S P trisodium phosphate हे त्याच्यावर अत्यंत उपयोगी आहे वेलवर्गीयावर व्हायरससाठी. आपल्याला काय करायचं आहे, ट्रायसोडियम फॉस्फेट हे विकत आणायचं आहे जिथे सायंटिफिकची दुकानं असतात, जसं शाळेत केमिकल वगैरे जे सप्लाय करतात त्या दुकानात आपल्याला मिळेल. आणि आपण वर्धे जिल्ह्याचे जर असाल तर ते तुम्हाला वर्धेला महाराष्ट्र सायंटिफिक इथे शिवाजी पुतळ्याजवळ मिळेल. आणि तुम्ही जिथलेही असाल तिथे तुम्ही बघा की कुठे केमिकल वस्तू शाळे शाळेला पोहोचवतात, त्या तिथे तुम्ही विचारलं तुम्हाला टी एस पी मिळेल नक्की. तर तुम्हाला टी एस पी घ्यायचं आहे वीस ग्राम आणि त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे ॲमिनो ॲसिड हे तीस मिली, सोबत कॉपर ऑक्सिक्लोराईड घ्यायचं आहे, म्हणजे ज्याला आपण बी ब्ल्यू कॉपर म्हणून ओळखतो ते तीस ग्राम. आणि आपलं ग्लुकोज साखर जे असतं, जे आपल्याला मेडिकल स्टोअरमध्ये मिळतं, हे प्लेन ग्लुकोज साखर घ्यायचं आहे आपल्याला. जसं फ्लेवर येतात त्यात लिंबू पाणी किंवा ऑरेंज फ्लेवर वगैरे असं कुठलंच घ्यायचं नाही, जे प्लेन येतं रेग्युलर यूज आपलं, ते ग्लुकोज साखर घ्यायचं आहे पंधरा ग्राम. हे सगळे डोजेस आहे पंधरा लिटर पंपाच्या प्रति पंपाचं. एका पंपात आपल्याला जे सांगितलेलं प्रमाण तेवढं वापरायचं आहे आणि याची फवारणी करायची आणि सोबत मोनोक्रोटोफॉस हे सोबत घ्यायचं आहे. मोनोक्रोटोफॉस दुसऱ्या कीटकनाशकासोबत घेतलं तरी चालेल, पण मोनोक्रोटोफॉस सोबत याचे रिझल्ट अत्यंत छान आहे.
याची तुम्ही एक फवारणी घेतली की चार दिवसांनी परत ही फवारणी घ्यायची आहे आणि व्यवस्थित फवारणी केल्यास नक्कीच याचे रिझल्ट मिळतात. आपल्याजवळही काही अनुभव असतील तर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आम्ही तुमचे पण अनुभव आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की पोहोचू. माहिती आवडली असेल तर कॉमेंट करा आणि आपले अनुभव कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.